निसर्गरम्य वातावरणात तिन हजार भाविकांनी घेतला लेकुरवाळी देवीच्या महाप्रसादाचा लाभ. घनदाट जंगल, डोंगराची नागमोडी चढणं, वर्षा ऋतू संपून शरद ऋतूला प्रारंभ झाल्याने सभोवतालचा हिरवागार परिसर, ठिकठिकाणी नजरेस पडणारी रंगबेरंगी जंगली फुले, एका बाजूस उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूस घनदाट वृक्षांनी नटलेली खोल दरी अशा नयनरम्य परिसरात वसलेल्या लेकुरवाळी देवीच्या दर्शनासाठी आज हजारो भाविकांनी गर्दी केली होती. तर तीन हजार भाविकांनी देवीच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्र्यंबकेश्वर पासून साधारणतः बारा किलोमीटर अंतरावर निर्भीड घनदाट अरण्यात श्री लेकुरवाळी देवीचे स्वयंभू व जागृत स्थान आहे. त्र्यंबकेश्वरहून जव्हार रोड मार्गे सापगाव, तळेगाव, काचुर्ली मार्गे कळमुस्ते रस्त्यावरून या देवीला जावे लागते. रस्त्याच्या कडेलाच मंदिर असल्याने थेटपर्यंत गाडीने जाता येते. निसंतान दाम्पत्यांनी देवीला नवस केला असता त्यांना संतान सुख प्राप्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे व असंख्य भाविकांना याचा प्रत्यय देखील आला असल्याने ही देवी लेकुरवाळी नावाने प्रसिद्ध आहे. त्र्यंबकेश्वर येथील श्री लेकुरवाळी माता मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी नवरात्रीच्या सहाव्या माळीला महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. मंडळाचे हे सोळावे वर्ष आहे. या निमित्त सकाळी देवीला अभिषेक पूजा करून शृंगार करण्यात आला. त्यानंतर होम हवन करण्यात आले. तसेच श्री सत्यनारायण पूजा करण्यात आली. पूजेचे पौरोहित्य वेदमूर्ती जितेंद्र भालेराव यांनी केले. यावेळी शेकडो महिला आपल्या तान्हुल्यांना घेऊन दर्शनासाठी आल्या होत्या. सकाळी बारा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. जवळपास तीन हजार पेक्षा अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. भंडाऱ्यासाठी गावातील देवी भक्तांनी यथाशक्ती मदत केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते राजेंद्र आंबेकर, हरिश्चंद्र शेवरे, चंद्रकांत भिवसेन, देवचंद व्यवहारे, रामदास लहांगे, नितीन शेवरे, सुनील शेवरे, नरेंद्र शेवरे, मंगेश शेवरे, संजय शेवरे, लक्ष्मण पेहरे, भावडू भांगरे, रामदास लहांगे, गोटीराम शेवरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.